नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Mayure. दहावीची परीक्षा झाली, त्यानंतर विद्यार्थ्यांसमोर सर्वात मोठा प्रश्न की दहावी नंतर कोणत्या कोचिंग सेंटरला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि पालकांचा तर संभ्रम झाला आहे, कारण इतक्या प्रकारचे कॉल्स, इतक्या प्रकारच्या जाहिराती, त्यानंतर Facebook, Instagram, WhatsApp, calling, newspaper, leaflet. एका पालकांचा तर मला फोन आला होता 3 दिवसापूर्वी की सर आमच्याकडे कमीत कमी 40 ते 45 लिफलेट आलेत म्हणे एक्झामच्या सेंटरवरती. मग आम्हाला प्रश्न पडला की नेमका याच्यामध्ये क्लासेस कोणता चांगला. एखादा क्लास आम्ही ठरवला, फॉर एक्झाम्पल आम्हाला ह्या क्लासला जायचं आहे, तर 4 लोक त्या क्लासबद्दल निगेटिव्ह सांगतात, 4 लोक पॉझिटिव्ह सांगतात. अजून आमचा संभ्रम वाढतो, कन्फ्युजन वाढतंय. मग नेमका प्रश्न असा पडतो की आम्ही क्लास कसा निवडावा. आणि क्लास निवडणं हा पण एक प्रकारचं स्किल आहे, एक कला आहे, पण त्यासाठी पालकांना वेळ द्यावा लागणार आहे. असं होणार नाही की तुम्ही रँडमली कोणता तरी एखाद्या क्लासबद्दल ऐकलं आणि त्या ठिकाणी तुम्ही गेले आणि क्लास निवडला, असं चालणार नाही. आपल्या पाल्याच्या भविष्याचा प्रश्न आहे. आपण बाजारामध्ये गेल्यानंतर एखादी भाजी घेत असताना देखील 5 ते 10 मिनिटं त्याची चौकशी करतो की ही भाजी ताजी आहे का, खरंच चांगली आहे का, याचा भाव खरंच इतका आहे का. इतके प्रश्न आपण त्या भाजी विकणाऱ्या व्यक्तीला विचारतो. मग हा तर आपल्या पाल्याच्या भविष्याचा प्रश्न आहे. मग आपण किती चौकस असायला पाहिजे, किती प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये असायला पाहिजे, किती प्रकारे आपण चौकशी करून आपल्या पाल्याचं ॲडमिशन घ्यायला पाहिजे. म्हणून पालकांना माझी विनंती आहे की तुम्ही सहजतेने कोणत्याही कोचिंग सेंटरला ॲडमिशन घेऊ नका. ॲडमिशन घेत असताना काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असायला हवेत आणि त्या प्रश्नांचं जर समाधानकारक उत्तर तुम्हाला मिळालं तरच त्या कोचिंग सेंटरला तुम्ही ॲडमिशन घ्यायला पाहिजे. आता कोचिंग सेंटरला ॲडमिशन घेत असताना काही क्रायटेरिया आहे. त्यातला पहिला क्रायटेरिया आहे की तुम्ही ज्या कोचिंग सेंटरला ॲडमिशन घेणार आहात त्या कोचिंग सेंटरच्या ओनरशी तुमची भेट झाली पाहिजे. तुम्ही एखाद्या कोचिंग सेंटरला गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला ओनर भेटतच नाही. आता तुम्ही म्हणताल की सर काही काही तर नॅशनल ब्रँड आहेत, त्यांच्या ओनरला भेटणं शक्यच नाहीये, पण त्या सेंटरचा जो हेड आहे त्या हेडला मात्र तुम्ही भेटू शकता.
काय असतं एक लक्षात घ्या, समजा मी एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या कोचिंग सेंटरमध्ये किंवा एखाद्या ऑफिसमध्ये जेव्हा काम करतो ना, तर त्या कोचिंग सेंटरबद्दल चांगलं सांगणं हे माझं कर्तव्य असतं. मी चांगलंच सांगणार आहे त्याबद्दल की हा कोचिंग सेंटर चांगलंच आहे किंवा ही कंपनी चांगलीच आहे, साहजिक आहे, कारण मला तिथून वेतन मिळतं, पेमेंट मिळतं, मग त्याबद्दल चांगलं बोलणं हे माझं कर्तव्य झालं त्या ठिकाणी. म्हणून मी त्याला योग्य म्हणतो म्हणून ते योग्य आहे असं समजणं पालकांनी चुकीचं आहे, हे आधी लक्षात घ्या. म्हणून पहिला क्रायटेरिया आहे, तुम्ही ज्याही कोचिंग सेंटरमध्ये जाणार आहात, आणि मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जर एखाद्या शहरामध्ये कोचिंग सेंटर बघायला गेल्यानंतर कमीत कमी 10 ते 15 कोचिंग सेंटरला भेट द्या. माझ्याकडे वेळ नाहीये, मला शक्य नाहीये, मग मुलाच्या मामाला पाठवून दिलं, मुलाच्या मोठ्या भावाला पाठवून दिलं, मुलीच्या काकाच्या मुलाला बरोबर पाठवून दिलं, मग ते बघून घेईल, नाही, असं चालणार नाही. पालकांना स्वतः वेळ द्यावा लागेल. पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तिथल्या ओनरला, जर ओनरला शक्य नसेल तर तिथली जी हेड व्यक्ती आहे त्या हेड व्यक्तीला भेटा, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला विचारायचंय की या कोचिंग सेंटरची स्थापना कधी झाली आहे, किती वर्षापासून हे कोचिंग सेंटर आहे, त्याच्यानंतर त्या कोचिंग सेंटरचा रिझल्ट काय आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल मागच्या 5 ते 10 वर्षामध्ये एकाच मुलाचा किंवा एकाच मुलीचा फोटो तुम्हाला 5 ते 10 कोचिंग सेंटरमध्ये दिसतो. मग कोणी म्हणतं आमच्याकडे तो ऑफलाईनला होता, कोणी म्हणतं ऑनलाईनला होतं, कोणी म्हणतं आमच्याकडे तो टेस्ट सिरीजला होता, कोणी काहीतरी वेगळं सांगता. 4-4 5-5 10-10 कोचिंग सेंटरमध्ये एकाच मुलाचा फोटो असतो आणि आपल्याला वाटतं या कोचिंग सेंटरचा रिझल्ट चांगला आहे. तर आधी आपल्याला खात्री करायची आहे की तो जो मुलगा आहे किंवा तो जो रिझल्ट दिला आहे तो ऑथेंटिक आहे का, त्याच्यानंतर तो त्या ठिकाणी ऑफलाईनला म्हणजे 2 वर्ष त्या कोचिंग सेंटरमध्ये तो होता का, हा प्रश्न तुम्हाला विचारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तो जो रिझल्ट तुम्हाला दाखवण्यात येत आहे, खरंच ते विद्यार्थी त्या कोचिंग सेंटरला 2 वर्ष होते का, त्या मुलांचे नंबर घेऊन त्यांना तुम्हाला कॉलिंग करावी लागणार आहे. परत सांगतो, तुमच्या पाल्याचा भविष्याचा प्रश्न आहे, थोडा थोडा त्रास सहन करावा लागणार आहे. त्या मुलांना तुम्हाला कॉल करायचा आहे, कॉल करून ते विचारायचे की 2 वर्ष खरंच तू इथं होता का, तुला तेवढे पर्सेंटेज मिळालेत का, आणि तुझा नंबर जे काही तुला IIT centre सांगितलेलं आहे किंवा ज्या ठिकाणचं MBBS college सांगितलंय त्या ठिकाणी त्याचा नंबर लागलेला आहे का, हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. पुढचा क्रायटेरिया, त्या ठिकाणी जी काही फॅकल्टी आहे ती फॅकल्टी कोणती आहे, त्यांचं एज्युकेशन प्रॉपर झालेलं आहे का, त्यांना अनुभव आहे का, आणि विशेष म्हणजे ते ज्या ठिकाणी आहेत, ते जे फॅकल्टी त्या ठिकाणी आहेत ती 2 वर्ष तुमच्या पाल्याला शिकवणार आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण काय होतं माहिती आहे का, समजा एखाद्या टीचरचं टीचिंग आपल्या पाल्याला कळायला लागलं, समजायला लागलं आणि नेमकं त्या टीचरची काही अडचण आली, तो टीचर, ती फॅकल्टी तो कोचिंग सेंटर सोडून जर दुसरीकडे चालले गेले तर आपला मुलगा दुसऱ्या टीचर बरोबर मॅचच होत नाही आणि त्यामध्ये त्याचं नुकसान होण्याची चान्सेस जास्त असतात. म्हणून तुम्ही ज्यावेळेस एखाद्या इन्स्टिट्यूटला व्हिजिट देतात आणि त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं ठरवतात, तर त्या ओनरला किंवा तिथल्या हेडकडून असं संबंधित माहिती घ्या की ही जी फॅकल्टी ही 2 वर्ष आमच्या मुलाला त्यांनी शिकवलं पाहिजे, या अटीवरच त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. हा पुढचा क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्या कोचिंग सेंटरला ॲडमिशन घेणार आहात त्या ठिकाणचं वातावरण तुम्हाला बघायचं आहे की ज्या क्लासरूममध्ये आपला पाल्य मुलगा असेल किंवा मुलगी असेल बसणार आहे तो हॉल तिथले प्रशस्त आहेत का. ओके, त्याच्यानंतर त्या ठिकाणी किती विद्यार्थी एका हॉलमध्ये बसणार आहेत. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, एप्रिलमध्ये बॅचेस चालू करतात, जुन्या याच्यामध्ये जूनमध्ये बॅच चालू व्हायच्या, आता एप्रिलमध्ये बॅच चालू झाल्यानंतर तुम्ही बघतायत की ऊन किती आहे, किती गरमी आहे, आणि अशा याच्यामध्ये जर 200-300 विद्यार्थी जर एका वर्गात असतील तर आपल्या पाल्याचे हाल काय होतील याचा विचार करा. मग त्या ठिकाणी ते प्रशस्त आहेत का, हवेशीर आहेत का, आपला पाल्य त्या ठिकाणी व्यवस्थित बसू शकतो का, हे आधी तुम्ही बघायला पाहिजे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कशी आहे हे बघणं पण गरजेचं आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे आणि नंतर पण पाणी ही आपली गरज आहे. त्या ठिकाणी ते स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळतं का हे बघायला पाहिजे. त्याच्यानंतर तिथला जो स्टाफ आहे त्या स्टाफमध्ये लेडीज स्टाफ किती आहे आणि जेंट्स स्टाफ किती आहे ही पण चौकशी तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही म्हणताल सर माझ्या मुलाला काय करायचं शिक्षण, आणि तुम्ही सांगताय स्टाफमध्ये लेडी आहे का जेंट्स आहे, याचा काय संबंध आहे? तुमच्या पाल्याच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि Career करायचं असलं तरी Career हा त्याच्या लाईफचा एक पार्ट आहे, त्याचं लाईफ महत्वाचं आहे, तुमचा पाल्य महत्वाचा आहे, लक्षात घ्या. तर त्या ठिकाणी तुमचा पाल्य विशेषतः मुली जर असतील तर मुलींना सिक्युरिटी असणं गरजेचं आहे आणि मुलींची सिक्युरिटी त्याच वेळेस मिळू शकते ज्यावेळेस तिथला कमीत कमी 50% पेक्षा जास्त स्टाफ जर लेडीचा असेल तरच तुमची मुलगी त्या ठिकाणी सुरक्षित आहे अथवा नाही याचा पालकांनी विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तिथलं वातावरण तुम्ही बघितलं, पाण्याची व्यवस्था आणि विशेषतः वॉशरूम तिथं चांगले आहेत का हे स्वतः पालकांनी बघायला पाहिजे, कारण आपला पाल्य त्या ठिकाणी 4 ते 6 तास, कधी कधी 8 तास त्या ठिकाणी थांबणार आहे. मग त्या कालावधीमध्ये त्या ठिकाणचे टॉयलेट आहेत. मी तर काही असे कोचिंग सेंटर बघितले, विद्यार्थी आहेत कमीत कमी 700, 800, 900 आणि वॉशरूम फक्त एक. तुम्ही ह्या गोष्टीचा पण विचार करा, किती त्रास असेल त्या गोष्टीचा. तुम्ही म्हणाल याचा आणि शिक्षणाचा काय संबंध आहे? तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी त्या ठिकाणी जर कम्फर्ट नसेल तर त्याचं लक्ष शिक्षणात लागणार नाही आणि त्याचा परिणाम रिझल्टवरती होऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला तिथलं वातावरण या प्रकारे आहेत का हे बघायचंय, मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या ठिकाणी आहेत का याची तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या विद्यार्थ्याला जे काही नोट्स पुरवणार आहेत त्या नोट्स ऑथेंटिक आहेत का, का कोणत्याही प्रकारचे घेतलेल्या नोट्स तयार केल्या आहेत, कुठून तरी एखादं पब्लिकेशन आणले आणि आपल्या त्या ठिकाणी कव्हर लावून दिलं आणि ते मुलांच्या हातात दिलं, असं चालणार नाही. त्या नोट्स तेवढ्या दर्जेच्या आहेत का हे तुम्हाला त्या ठिकाणी जाणून घ्यायचंय. आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचा प्रश्न की नीट किंवा JEE ला जे काही शिकवणार आहे ती लेवल तिथपर्यंत शिकवल्या जातं का, याचं तुम्ही माहिती काढायला पाहिजे. ती वेगवेगळ्या प्रकारच्या टीचरला भेटा, ज्या टीचरने आतापर्यंत चांगले रिझल्ट दिले त्यांच्याकडून माहिती घ्या की यांचं जे शिकवणं चाललंय, हे जे रोज शिकवत आहेत, क्लासमध्ये जे काही नोट्स देत आहेत ते त्या प्रकारच्या आहेत का, तेवढ्या दर्जाच्या आहेत का, याचा अभ्यास करून माझा पाल्य नीट किंवा JEE ला जाऊ शकतो का, हे तुम्ही ठरवणं गरजेचं आहे. हा मुद्दा महत्वाचा आहे. त्याच्यानंतर एखाद्या क्लासने खूप चांगला रिझल्ट दिला किंवा एखाद्या क्लासने रिझल्टच दिला नाही म्हणून तो क्लास खराब आणि खूप रिझल्ट दिला म्हणून चांगला, असं होत नाही. तर मी जे तुम्हाला क्रायटेरिया सांगितला त्या क्रायटेरियामध्ये जो क्लास बसतो तिथली फॅकल्टी चांगली आहे, शिकवतात चांगलं मुलांना, हे जर तुम्हाला जाणवलं तर त्या ठिकाणी तुम्ही ऍडमिशन घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा जो राहतो तो आहे फीजचा. जर तुम्ही एखाद्या कोचिंग सेंटरला गेले तर आज एक नवीन प्रकार आलेला आहे बघा, स्कॉलरशिपची एक्झाम. काय सांगतात, तुमची तुमच्या मुलाला एक्झाम द्यायला लावा, आम्ही त्यातून तुम्हाला स्कॉलरशिप देऊ. फीस किती, तर 3 लाख रुपये. स्कॉलरशिप दिली, मुलांनी चांगले मार्क्स घेतले, त्याला काय झालं माहितीये का, सगळी ट्युशन फीस माफ. किती, 1.5 लाख रुपये माफ, फक्त 1.5 लाख रुपये तुम्हाला भरायचे. ऍक्च्युली त्या क्लासची फीस मुळात 1.5 लाखच असते. तुम्हाला फक्त सांगितलं जातं की 100% स्कॉलरशिप तुम्हाला मिळाली आणि 1.5 लाख रुपये तुमचे माफ झाले. पालकांना फार बरं वाटलं की माझे 1.5 लाख रुपये कमी झाले, पण मुळात त्याची फीस 1.5 लाखच होती, त्यांनी बरोबर 1.5 लाख तुमच्याकडून घेतलेले आहेत. तर आधी तुम्ही त्या ठिकाणी त्या क्लासेसची फीस मुळात किती आहे आणि किती असायला पाहिजे याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. म्हणून तो क्लास त्या लेवलचा आहे का, ते जी फीस आकारतायत ती फीस बरोबर त्या प्रकारची आहेत का. स्कॉलरशिपच्या एक्झामच्या याच्यामध्ये पडूच नका, मी तर तुम्हाला सांगतो, सरळ तुम्ही त्यांना विचारा की तुमच्या क्लासची फीस किती आहे आणि ती जर तुम्हाला अफोर्डेबल असेल तर ती फीस भरून तुमच्या पाल्याला त्या ठिकाणी ऍडमिशन द्या. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. स्कॉलरशिपच्या याच्यामध्ये एखाद्या ठिकाणी मला 100% स्कॉलरशिप मिळते, थोडी फीस कमी मिळते म्हणून त्या कोचिंग सेंटरला मी ऍडमिशन घेतो, असं करू नका. काही काही कोचिंग सेंटरमध्ये तर फार कमी प्रमाणात फीस घेतल्या जाते. मग आपल्याला काय वाटतं, आपले पैसे वाचतात म्हणून आपल्या पाल्याला आपण तिथे टाकतो आणि त्याचा रिझल्ट येत नाही आणि कालांतराने त्याचा भविष्याचं नुकसान होतं. म्हणून पाल्यांच्या भविष्याबरोबर खेळू नका. पालकांना वेळ काढावा लागेल आणि प्रत्येक कोचिंग सेंटरला जाऊन एवढी माहिती त्यांच्याकडून घ्यावी लागेल आणि तो जर क्लास ऑथेंटिक असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या पाल्याचं ऍडमिशन घ्यावं. हा झाला क्लासचा पार्ट. याच्या बाजूला दुसरा महत्वाचा भाग आहे, दुसरी बाजू ती म्हणजे तुमच्या पाल्याची राहण्याची व्यवस्था. हॉस्टेल चांगलं असलं पाहिजे, तिथलं वातावरण पण चांगलं पाहिजे, तिथं आजूबाजूला जे काही मुलं राहतात ते मुलं कसे ते पण तुम्ही बघितलं पाहिजे. मुलींचं हॉस्टेल असेल तर त्या ठिकाणी सुरक्षितता आहे का ते बघितलं पाहिजे. आणि याच्यापेक्षा महत्वाचा भाग म्हणजे ते जे जेवण मिळणार आहे, ज्या मेसमधून त्यांना खायला मिळणार आहे ते अन्न चांगलं असणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे बरेचसे आजार जे होतात ते फक्त प्रॉपर जेवायला न मिळाल्यामुळे होतात. म्हणून आपल्या पाल्याला 2 वेळेचं जेवण चांगलं मिळालं पाहिजे आणि ते जो आहार मिळतोय तो आहार तो क्वालिटीचा असला पाहिजे. यासाठी पालक आग्रही असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर आपण आपल्या पाल्याची व्यवस्था शहराच्या ठिकाणी केली तर तुम्हाला मी 100% खात्री देतो की तुमच्या पाल्याचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याही व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला माझा जो नंबर आहे तो मी बऱ्याच ठिकाणी देत असतो, तो आहे 9119535557. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी छत्रपती संभाजीनगरला राहतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर कोणत्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचं असेल, कोणतं कोचिंग सेंटर ठरवण्यामध्ये जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. मी निश्चित तुम्हाला मदत करेल. हॉस्टेल मेससाठी देखील मी तुम्हाला मदत करू शकतो. आणि माझं vision the Institute of Career Solution हे यासाठी कार्य करतं की गावाकडून ग्रामीण भागातून जो विद्यार्थी येतो त्याला योग्य मार्गदर्शन मिळावं. मग बाकी कोणतं कोचिंग सेंटर चांगलं आहे याबद्दल आपण चर्चा करू शकतो. माझा नंबर मी तुम्हाला दिला आहे आणि मी जेवढे काही तुम्हाला क्रायटेरिया सांगितलं आहे त्या क्रायटेरियामध्ये त्या क्लासला बसवा. प्रश्न विचारताना कसल्याही प्रकारचे वाईट वाटू देऊ नका, असं वाटू देऊ नका की आपण कसे प्रश्न विचारायचे नाही. आपण फीज भरतोय, आपण काही मोफत शिक्षण घेत नाही. आपण आपल्या पाल्याचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्याला आपल्या घरापासून दूर ठेवतोय की जो मुलगा किंवा मुलगी 16 वर्षापर्यंत तुमच्याबरोबर राहिले त्यांना आपण आता दूर पाठवतोय. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.